तुला लग्नामध्ये काय घ्यायचं आहे आई?
मला घागरा.
हा, <laughs> घागरा घ्यायचं म्हणते हो. आणि परी तुला काय घ्यायचं?
हा, पैठणी घ्यायची.
पैठणी. लग्नात पैठणी घालणार आहे कोमल, तर बघूया एक पैठणीच भेटत.
नाही हो, ताईला मला आई तीन पैठणी.
तिघांना तीन, तिघींना तीन पैठणी म्हणते ती. नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तुम्ही विचार करत असाल की ओमदादाची तर झालं काय, 2 दिवस झाले व्हिडिओ नाही, व्हिडिओ नाही. तर तुम्हाला आज ते सगळं काही शेअर करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे. आज आहे मंगळवार, राईट? रविवार आणि सोमवारी आपला व्हिडिओ नव्हता, का नव्हता ते पण सांगणार आहे आणि काय चालू आहे ते पण सांगणार आहे. पहिले माझं लहान बाळ बघा किती मस्त दूध प्यायला लागलं बाटलीत. आहे ना बाळा, दूध आवडतं तुला प्यायला? अय, ती मला काहीच बोलणार नाही, तिचं काय आणि काय नाही मला काही समजत नाही. खूप अवघड काम चालू आहे. आणि लास्ट व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवलं होतं की आपल्या इथं सांडगे केले होते लग्नाचे. हां, ही इकडे चालली, चिकाला जाऊन घातली. कोमल आहे तिकडे, कोमल नमस्कार कर.
नमस्कार.
बरं, तर या इकडे जरा आपण बोलूया तुमच्यासोबत. खूप दिवस झाले डिस्कशन नाही घात केलं नाही का, तुम्हाला पण बोर होत असं. ओके या. तर विषय असा आहे की त्या दिवशी सांडगे केले होते लग्नाचे. तर असं म्हणतात की घरामध्ये जर कधी लग्न असेल तर सर्वात आधी वडे सांडगे करून मोकळं व्हायचं, नंतर पुढचे काम करायला मोकळं होऊन जातं माणूस. तर 2 दिवस झाले, त्याचं पुढचं काम काय तुम्ही केलं ते सांगता का मला?
पापड केले मुगाचे,
मुगाचे पापड केले, तुम्ही दाखवले नाही मग?
दाखवले नाही आम्ही, केले पण.
केले पण का? एखादा आहे का दाखवायला?
हा,
आणा की मग जात दाखवा. तर यांना पापड केलेत मुगाचे, ते काही तुमच्यासोबत शेअर नाही केले. परी आतमध्ये बाळा, परी चल, चिल्लू पिल्लू, चिल्लू म्हणलो मी, पिल्लू जागी होतं कधी कधी. इकडे आतमध्ये चिक्या पाय, चिक्या चिक्या दूध पेन इकडे लवकर. नाही म्हणताल, नाही म्हण. हां माझं आहे म्हण. हां, अरे बाप, जरा पडली ती. तर 2 दिवस झाले मी मुंबईला गेलो होतो आणि मुंबईमध्ये मला बरेचसे आपले सबस्क्रायबर पण भेटले, त्यांना भेटून पण खूप छान वाटलं. आणि यांचे जे वडे होते ते मी काही केले नाही. हे बघा पापड केले. अरे वाव, खरंच हे पापड तुम्ही केले का विकतचे आणले? खरं खरं सांगायचं मला मित्रांनो.
विकतचे दिसता कसे असता, एकदम गोल गरगरीत.
हे बघा हे पापड केलेत आणि मला वाटतंय की हे पापड यांनी विकत आणलेले आहेत.
हे घरी केलेले आहेत आम्ही. विकत आणलेले पापड असे गोल गरगरीत असतात आमचे, एवढे नाही.
मला एक भाजून आण.
आणि देते तुला भाजून आणि.
हां थांब, भाजून देते मम्मी, थांब. खाती ना, खाती ना तू? तर आमचे पापड वगैरे केलेले. आता राहिला प्रश्न लग्नाचा, तर लग्न अक्षरशः आता फक्त 1 महिना दूर राहिलेला आहे. इकडे माझी मम्मी बसलेली. आई, तू लग्नाची काय तयारी केली ग?
सगळे प्रॉब्लेम तुझ्यावर आहे भैया, मी काय करणार?
प्रॉब्लेम नसते ते, प्रॉब्लेम काय असते?
मग सगळं तू आणणार, नेणार, ठेवणार.
असं थोडीच असते. तुला लग्नामध्ये काय घ्यायचं आहे आई?
मला घागरा.
हां, <laughs> घागरा घ्यायचं म्हणते. आणि परी तुला काय घ्यायचं? ते नाही, ते नाही, तुझी ओढणी दे आई, हिची ओढणी दे, कोमल हिची ओढणी दे.
परी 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 तुला काय घ्यायचं? घागरा घ्यायचा का काय घ्यायचं? जीन पॅन्ट आणि शर्ट घ्यायचं मग बाईला.
थांब, ओढणी दे मम्मी, ओढणी दे, थांब ना. हे कोमल ओढणी दे तिची.
दोन.
हा थांब, मम्मी ओढणी दे तुला. ओढणी पाहिजे ना? ओढणी पाहिजे का? बरं थांब थांब, मम्मी द्यायली दुसरी आली ना.
हे बघ, हे बघ, मला कोण कोण साडी आणणार? आत्या, भागाबाई, रेवती मामी, परत माझा ओम, परत माझा ओम,
पप्पा पप्पा
परत माझे पप्पा. हे माझे पप्पा आहे, हे माझे पप्पा. ओ पप्पा, तुम्ही कोणाचे?
मी कोणाचं आहे परी?
माझे, माझे
हां जरा हा करा चला.
आधी माझे. बरं तुझे, बरं तुझे पे. काका कोणाचे पिले?
तुझी आहे का आई? कोणाची आहे? तुझी आहे का? तुझी आई आहे का? तर यांना पापड भाजले, तुम्ही पापड केले तर मला व्हिडिओ का पण नाही बनवला काय?
मी म्हणलं होतं कोमलला घे, नाही म्हणे, नाही म्हणे, ते घेतील म्हणे. परत करायचे का?
काय परत करता बाबा? तर मी आलेले किचनमध्ये. आता राहिलाय प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आजचा व्हिडिओ नाही पण आजच्या दिवशी आता ह्या सगळे काय करणार म्हणजे घर आवरून ठेवणार आहेत. तर हिनं आपलं पापड भाजून दिलेलं आहे बघा. तर आपण टेस्ट करून बघूया कसा झालाय काय झालंय. कारण की माझ्या अंदाजानं तरी आमच्या घरी पापड बनवत नाहीत कोणी सहसा.
परी घे.
नाही कोमल, आपलेच कधी बनवलेत?
नाही, आता लग्न आहे म्हणून बनव.
हां, नाही तर अशी बनवत नाही.
लग्नासाठी हे दोन म्हणजे वस्तू बनवाव्या लागतात, पापड आणि वडे.
ओके, हो काय? पापड खाती बरी तू?
धर ना तू.
पहिले हे दूध पी, थांब थांब परी, हे घे एकदम. <laughs> नाही म्हणती ती. तर हे पापडाची आपण टेस्ट करून बघणार आहोत. राहिला सोबत आजच्या दिवशी हे सगळं घर जे आहे ते आवरून ठेवणार आहे. ऑलमोस्ट वरचं आवरलेलं आहे थोडंफार आणि खालचं थोडं आवरच राहिलं आहे. जो रिकामा पसारा आहे तो सगळा बाहेर काढायचा, भंगारमध्ये विकून टाकायचा. कळालं? हां, आज तेवढं काम करायचं तुमच्या दोघींना पण. कोमल, ज्याची कपाटामध्ये काय करायचं, जे कपडे कामाचे नाही ते सगळे काढायचे बाहेर.
आम्ही हे कपाट आवरलं.
आणि ते बरं मी मला विचार माझे कपडे कोणते नको आहे तुम्हाला.
तुमच्या किती पॅन्टी मी वरती नेऊन ठेवल्या.
तुझे ए इकडे ये इकडे बाळा.
तुम्हाला नको आहे, आम्हाला काय, तुम्ही घालत नाही ना पॅन्टी.
चला पापड आपला थंड झालाय थोडा.
मी मोजून घेतले 10-15 पॅन्टी सगळ्या प्रकारच्या.
मसाला कमी जास्त वाटतोय का? मसाला कमी जास्त वाटतोय?
नाही,
नाही बरोबर.
पण टेस्ट करून पाहिजे पाहिजे.
रोज खाती.
मस्त झाले, मस्त झाले, त्या हिशोबाने मस्त झाले. नाही बाळा?
पोळ्या लाटते म्हणे मी, पोळ्या लाटते म्हणे.
हो का ग?
मी पापड लाटत होते.
2-3 उंडे फेकून दिल्या.
आणि आता आम्हाला आमचं घर कलर करायचं आहे लग्नासाठी.
हा.
नको.
हो ना.
मग काय?
मग आधीच करायला लागत होतं.
आता होते का रे भाऊ?
एक महिना बाकी आहे.
मी एक महिना बाकी आहे. पसारा आवरा, आमच्या जीवाची किती फजिता.
काय करायचं
दिवाळीला तर.
दिवाळी दिवाळीला
लग्न असल्यावर कलर करावं लागतं आई.
करा मग.
नाही का मित्रांनो, कलर करायला लागत नाही का सांगा बरं तुम्ही.
नाही नाही का?
हे बघ कशी पाहिजे. पप्पा कोणाचे?
माझे माझे पप्पा माझे.
कसा कॅमेरा फ्लिप केला बघितला? आता ओरडायला शिकली नवीन नवीन.
मारतेच तिला मी आता.
ओरडायच नाही बाळा. हां. आणि हिचा एक अजून कॉमेडी व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय परी तुला कॉमेडी व्हिडिओ बनवायला आवडतात? हो, खूप आवडतं. खूप ना? हां, खूप. तर चला मी तुम्हाला 2 मिनिटात एक भेटतो. हे बघा, माझ्या बाळाला काहीतरी लागलंय. काय लागलं बाळा तुला? तुला काय लागलं दाखव मला, मला दाखव.
नाही नाही.
कुठं लागलं तुला? तिथं लागलं का? सायकल येऊन पडली का तू सायकल येऊन? हा, भिंत लागली तिला आहे ना? हा, आता तिकडे जायचं नाही बाळा. आणि आम्ही मक्याचं कणीस खातोय, कारण की आम्हाला मक्याचं कणीस खूप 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 आवडतं. हो की नाही पिलू? पिलू तू जेवण केलंस का ग?
हो.
नाही केलं? नाही केलं जेवण?
केलं ना जेवण. तू पोळी भाजी खाल्ली ना?
हां, असं काही विषय. चला म्हटलं तुम्हाला थोड्या वेळात भेटतो म्हटलं.
नाही म्हणजे आलीच नाही तर काय लबाडच बोलली.
पण मला जायचं आहे दुकानामध्ये. आता किती वाजते बघा, 12:30 वाजले.
येऊ बी नका
आणि तिला फोन आहे,
लग्नाच्या. हा
लग्नाच्या जरा गप्पा चालू आहे, गडबड तर चालू झाली. पाहुणे वगैरे येतील आता काही दिवसांनी. बाकी आता या महिन्यात खूप काम आहे आम्हाला.
पत्रिका देऊ ना, पत्रिका.
आणि आता 2 दिवस झाले व्हिडिओ नाही, म्हटलं चला तुमच्यासोबत काहीतरी शेअर करा. आता काय बनवायचं कोमल आपल्याला?
काय?
घर स्वच्छ केल्यावर काय बनवायचं?
जाऊ दे, बरं नाही केलं ते
काय नाही.
मग काय असतं अजून
सासरवाशी नाही, तिच्या घरचे लोक चांगले नाही, तिच्या घरचे लोक.
काय असेल ना, कपडे गिपडे काही आणायचे?
काय नाही. हा, कपडे होय, कपडे आणायचे.
हां, मग काही नाहीच म्हणते ती.
कपडे आणायचे.
तर कोमलसाठी आपण घागरा किंवा साडी असं काहीतरी कॉम्बिनेशन करणार आहे, ते तुम्ही आम्हाला सांगा कमेंट्समध्ये की तिच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. कोमल तुला काय घ्यायचं आहे?
हा, पैठणी घ्यायची.
पैठणी.
लग्नात पैठणी घालणार आहे कोमल, तर बघूया एक पैठणीच भेटेल.
नाही हो, ताईला मला आईला तीन पैठणी.
स्वयंपाक चालू आहे.
तिघांना तीन, तिघींना तीन पैठणी म्हणते ती, पण बघूया होईल तसं ॲडजस्ट करूया आपण, नाही का? आपल्याकडून होईल तसंच ॲडजस्ट करू, जास्त शो ऑफ करायची काही गरज नाही.
जास्त नाही, 2-2 हजाराचे आहे.
2-2 हजार पैठणी म्हणजे लग्नासाठी, पण ठीक आहे बघूया. बरं तुला पैठणी चालेल का? पैठणी घालशील?
नात किती चांगली बोलते.
साडी घालशील की साडी घालशील? काकाच्या लग्नात साडी घालशील का?
काकाची कलर ही साडी.
हां, तिचा ब्लाउजर लिहायचा आपल्या काकाची कलर येऊन आहे.
ना ते कमरेला पट्टा असतो ना बेल्ट सारखं,
हा का? हां, चिकू चिकू शिवून देतात का पट्टा असं का?
ते देतात शिवून, शिवून देतात ते. पट्टा असतो त्याच्यावर असं.
हां चालतंय. आणि लग्नासाठी कोमल एक डान्स प्रिपेअर करते.
<laughs> मी नाही डान्स करणार.
कर कर कोमल करणार आहे, ते तुम्हाला दिसेल लग्नामध्ये कोमल कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहे. तर कोमल आयुष्यात पहिल्यांदा नाचणार आहे मस्त एकदम. चिकू भुकू नको ना बाळा, बाळा भुकू नको ना. हां चला, मला पण भूक लागलेली, मी पटकन दुकानात जातो आणि उद्याचा व्हिडिओ तुमच्याजवळ येईलच. ते 30 दिवसाचा महिना आहे आणि जवळपास या महिन्यामध्ये 20 व्हिडिओ पडले असतील.
हा.
हां चिकू नाही बाळा, 20च व्हिडिओ पडले असतील. 10 दिवसाचा एकदम खाडा पडला, म्हणजे व्हिडिओज नाही आलेत, कारण की माझीही धावपळ झाली, परत या महिन्यात जरा परेशानी झाली. आणि येणारा जो महिना आहे एप्रिल, त्या महिन्यात लग्न आहे तुम्हाला माहिती आहे. आणि त्या मे सॉरी, त्या महिन्यात लग्न आहे तुम्हाला माहिती आहे.
मे.
लग्नाच्या महिन्यामध्ये मी होईल तेवढी मेहनत घेईल व्हिडिओसाठी आणि तुमच्यासोबत शेअर करेल, आणि कामं पण बघावं लागतील, त्यामुळं चला मी पण जातो आता ऑफलाईन. आणि तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या, घरात असेल तर घरातच राहा, बाहेर असतील तर घरी जा, कारण की ऊन खूप वाढलेलं आहे आणि या उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी प्या. ओके नाही?
परत पडशील, परत पडशील.
<laughs> काय हिडिंबा लावली हो तू. चला मित्रांनो, मी जातोय आता ऑफलाईन, बाकी मी जेवण करणार आणि डायरेक्ट दुकानामध्ये जाणार उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि हां, या आठवड्यामध्ये म्हणजे येणारा जो आठवडा आहे तर संडेच्या दिवशी आपण एक लाईव्ह करणार आहोत, तर त्या लाईव्हला सगळेजण हजर राहा. तुम्हाला टाईम देखील सांगतो, टाईम आहे दुपारी 12 वाजता आपण लाईव्ह करणार आहोत रविवारी, कळलं? संडेच्या दिवशी. आजचा मंगळवार आहे ना, 28 किती किती
नाही हो, यो महिना वेगळा आहे. महिना बदलायचा ना 30 तारखेला आज.
5 तारखेला, 5 मेला आपण लाईव्ह करणार आहोत. तर सगळ्यांनी लाईव्हला नक्की या. लाईव्हला तुमचे बरेचसे प्रश्नाचे उत्तर भेटणार आहे आणि तुम्ही आम्हाला लाईव्ह बोलताना आम्हाला खूप भारी वाटणार आहे. तर चला तुम्हाला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.